जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमच्या सर्वांचे भक्तीस मराठी चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमी तुमच्या आयुष्यात सुख आणि समाधान, आनंद असावा. श्री दत्तगुरू. मी सद्गुरूंना नमस्कार करते, जे ब्रह्माच्या आनंदाचे मूर्त स्वरूप आहे, परम आनंदाचे दाता आहे, परम आहे आणि शुद्ध ज्ञानाचे अवतार आहे, जे तुमच्या आणि माझ्या दै दैवाच्या पलीकडे आहे, ते आकाशासारखे सर्वव्यापी आहे आणि जे दैविक महावाक्य तत्त्वम असीचे अंतिम ध्येय आहे. तूच तो आहेस, तेच शाश्वत आहे, शुद्ध, स्थिर आणि सर्व विचारांचे साक्षीदार, मन आणि शरीराच्या सर्व बदलांच्या आणि त्रिगुणांच्या सत्व, रज आणि तम गुणांच्या पलीकडे सदैव स्थित आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश, शिव या त्रिदेवतांचे अवतार दत्तात्रय. श्री दत्तात्रय किंवा श्री दत्तगुरू हे हिंदू देवता, इष्टदेवता आहे, ज्यात ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तीचा समावेश आहे, ज्याला एकत्रितपणे त्रिमूर्ती म्हणून ओळखले जाते. दत्तात्रेय हे नाव दोन शब्दांमध्ये विभागले जाऊ शकते. दत्त म्हणजे दिलेले आणि अत्रेय म्हणजे संस्कृतमध्ये अत्रेचा पुत्र. अत्रे हे सृष्टीच्या सात अक्षरांपैकी एक आहेत. अत्रेचा संस्कृतमध्ये अर्थ तीन नाही असाही होतो. तीन नसल्यापासून जो खाली आला त्याला अत्रेय म्हणतात. दत्तात्रेय हे दत्त आणि त्रेय यांचे संयोजन देखील आहे. त्रेय हे त्रिमूर्ती आहे. ब्रह्मा निर्माता, विष्णू रक्षक आणि शिव विनाशक. नाथ परंपरेत दत्तात्रेय हे भगवान विष्णूचे अवतार किंवा अवतार आणि नाथांच्या आधी नाथ संप्रदायाचे आदिगुरू, पहिले शिक्षक म्हणून ओळखले जातात. दत्तात्रेय हे गुरु परंपरेतील सर्वोच्च गुरु, प्रमुख यती प्रकटीकरण आहे. दत्तात्रेय हे योग मार्गाचे अधिष्ठाता देवता, इष्टदेवता मानले जातात. म्हणूनच त्यांना योगाचे स्वामी म्हणतात. श्री दत्तात्रेयांना अवधूत या दुसऱ्या लोकप्रिय नावाने देखील ओळखले जाते. अवधूत म्हणजे स्वभाव दोष धुवून टाकणारा, म्हणजे तीन गुण किंवा त्रिगुण सत्व शुद्धता आणि ज्ञान, रज क्रियाकलाप आणि आवड, तम अज्ञान आणि जडत्व. तो त्रिगुणांचा नाश करतो. तो अव्यक्त तत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव देतो. साधकांच्या दृष्टिकोनातून भगवान दत्तात्रेयांचे महत्त्व असे आहे. हिंदू धर्मात अनेक देवता, इष्टदेवता, सर्व किंवा ईश्वर आहे, परंतु गुरुच्या स्वरूपात ज्यांची पूजा केली जाते आणि तेच भगवान दत्त आहेत. म्हणूनच अवधूत चिंतन जय गुरुदेव दत्तचे जयघोष. श्री दत्तगुरू हे गुरु तत्त्वाचे आदर्श आणि योगाचे पुरकर्ते आहेत. श्री दत्तगुरू तपस्वी संकटाच्या वेळी भक्तांना मदत करतात आणि त्यांना मोक्षाकडे, मृत्यू आणि पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्तता घेऊन जातात आणि म्हणूनच जनसामान्यांकडून त्यांची मोठ्या प्रमाणात पूजा केली जाते. श्री दत्तात्रेय त्यांच्या भक्तांना आणि सज्जनांना आशीर्वाद देण्यासाठी जेवणाच्या वेळी अचानक आलेल्या पाहुण्यांच्या वेशात फिरतात. म्हणूनच वेद म्हणतात की अतिथीला भगवान दत्तात्रेयांचेच अवतार मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा परमेश्वराने विश्वाची निर्मिती केली तेव्हा त्याने स्वतःला धर्म म्हणून सृष्टीमध्ये सादर केले. अस्तित्वाच्या तराजू निर्माण झाल्या. प्रत्येक तराजूशी संबंधित प्राणी निर्माण झाले आणि धर्माचे वर्णन केले. विविध तराजूतील प्राण्यांना त्यांच्या मूळ स्थितीत परत आणण्याची आवश्यकता होती. प्राण्यांना त्यांच्या धर्माच्या दृष्टीने मार्गदर्शन करण्याची आवश्यकता जाणवली. म्हणूनच द्रष्ट्यांनी परमेश्वराची पूजा केली आणि त्यांना शिक्षक, गुरु म्हणून आवाहन केले. गुरु करुणेमुळे परम भगवान स्वतः सृष्टीमध्ये राहण्यासाठी आणि त्यांचे मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक म्हणून अवतरले. अशा प्रकारे त्यांनी स्वतःला दुसऱ्यांदा सृष्टीला अर्पण केले आहे आणि म्हणूनच त्यांना दत्त म्हणजे दिले म्हटले जाते. श्री दत्त गुरु हे परमेश्वराचे एक अतिशय दयाळू, करुणामय आणि सहज प्रसन्न रूप आहे आणि ज्याप्रमाणे त्यांनी स्वतः दत्त अत्रि ऋषींना दान केले, तसेच ते त्यांचा आश्रय घेणाऱ्या सर्वांना दान देतात आणि वर्षाव करतात. भगवान दत्तात्रेय वंशज श्री दत्तगुरू सद्गुरू गुरु दत्तात्रेयांनी हजारो वर्षांपूर्वी जगाला अष्टांग योग योगाचा आठ पदरी मार्ग भेट दिला. अष्टांग योगात खालील गोष्टींचा समावेश आहे. यम आत्मसंयम, हत्या न करणे, सत्यता, चोरी न करणे आणि स्वीकार न करणे. नियम शिस्त, स्वच्छता, समाधान, तपस्या, अभ्यास आणि देव देवाला आत्मसमर्पण. नैतिक शिस्त, आसन, मुद्रा, प्राणायाम, योग्य योग श्वास प्राण महत्त्वाचा. श्वास ही जीवनशक्ती आहे. यम म्हणजे नियंत्रण. प्राणायाममध्ये श्वास नियंत्रण व्यायाम असतो. प्रत्याहार इंद्रियांचा त्याग. पाच ज्ञानेंद्रियांपासून इंद्रियांचा त्याग. पंचेंद्रिय धारणा मनाची एकाग्रता आणि श्वास रोखणे. ध्यान ध्यान समाधी देवाशी एकरूप होण्याची दिव्य किंवा अतिजागृत अवस्था. जय जय श्री दत्तगुरु. जय.